आमदार महेश बालदी यांच्या प्रचार रॅलीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. उरण विधानसभा मतदारसंघातील चिरनेर, करळ, कळंबुसरे, मोठी जुई, कोपरुली, खोपटे, पाणदिवे, पिरकोन, सारडे, वशेणी, पुनाडे, पाले, आवरे आणि गोवठणे या उरण पूर्व भागामध्ये आमदार महेश बालदी यांच्या प्रचार रॅलीला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. उरणचे आमदार महेश बालदी यांनी स्वतःच्या मतदारसंघातील उरण पूर्व भागातील गावागावात विविध विकास कामांचं इथं उल्लेखही केला. महेश बालदी यांच्या प्रचार रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे आमदार महेश बालदी हे स्वतः रॅलीसाठी उपस्थित नसतानाही भाजपाचे पूर्व विभागातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचाराची धुरा हातात घेऊन ज्येष्ठांसह वयोवृद्ध महिला, तरुण आणि युवती या महेश बालदी यांच्या मागील 5 वर्षांच्या कामाचं प्रगतीपुस्तक दाखवीत एक दिलानं प्रचार करत असल्याचं दिसतंय. भाजपाच्या विकासाचं विजन पाहूनच मतदान करा असं आवाहनही मतदारांना करण्यात आलंय.